नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या संदर्भातली माहिती आपण अभ्यासत आहोत. 12वी बोर्ड परीक्षेला इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा आणि जास्तीत जास्त गुण ह्या विषयातून कसे मिळवता येतील याविषयीची आपण काही वेगळ्या पद्धती अभ्यासत आहोत. त्याच्यातून नक्कीच तुमचे मार्क वाढणार आहेत. आज आपण पुन्हा एकदा एक वेगळा विचार ह्या ठिकाणी करूयात. Maharashtra State Board Secondary and Higher Secondary एज्युकेशनच्या subject इव्हॅल्युएशनमध्ये काही गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत, तर त्याचा आज आपण थोडासा विचार करूयात. एक आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन पेपर समोर ठेवून अभ्यास कसा करायचा आणि नेमका काय अभ्यास करायचा याचा विचार करत होतो. प्रश्नपत्रिकेतले प्रश्न समजून घेत होतो, कोणते प्रश्न कसे विचारले जातात आणि त्याचे उत्तर काय लिहिणं अपेक्षित आहे. प्रश्न समजून घेतले होते आपण, पण त्यामध्ये असणारे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची हे मात्र अजून आपण अभ्यासलेलं नाही आहे. ते आपण क्रमक्रमाने अभ्यासत जाणारच आहोत. आज आपण पॅरलली आणखी एक तुम्हाला अभ्यास सुरू करायचा आहे, तो म्हणजे आपल्याकडं असणारं जे इंग्रजीचं पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये काही सेक्शन दिलेले आहेत. तर त्या सेक्शननुसार किती मार्क असतात आणि कोणते सेक्शन आहेत हे आपल्याला विचारात घ्यायचे आहे आणि ते सेक्शन समजून घेतल्यावरती त्याचा उपयोग काय होईल ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर चला सुरू करूयात. मित्रांनो, यापूर्वी देखील आपण इंग्रजी विषयाच्या संदर्भामध्ये बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ग्रामरचे काही सिरीजमध्ये ग्रामरचे प्रश्न घेतलेले होते. रायटिंग स्किलमधले काही रायटिंग स्किलचा पार्ट आपण जवळपास सर्व कव्हर केला होता, त्याचे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नवीन व्हिडिओ येतोपर्यंत आपण जुन्या व्हिडिओंचा जर आधार घेतला तर तेही व्हिडिओ तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणारे आहेत. त्यामुळं व्हिडिओ अपलोड होण्याची वाट पाहू नका. जे व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ एकदा पाहून घ्या. 100% तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीने अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण जे अभ्यास करतोय तो आहे सेक्शनप्रमाणे. सेक्शन म्हणजे काय, मराठीत जर आपण समजून घेतलं तर विभाग आहेत. वेगवेगळे पार्ट इंग्रजीच्या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेले आहेत आणि त्यानुसार बोर्डाला प्रश्न विचारले जातात. तर मग हे विभाग नेमके काय, कोणते आणि त्याचा विचार करून आपल्याला उपयोग काय होईल तो विचार आपण करतोय आज. तर पहा, यामध्ये पहिला जो सेक्शन आहे तो आहे प्रोज, म्हणजेच मराठीमध्ये जर आपण समजून घेतलं तर Marathi पुस्तकामध्ये जसे गद्य भाग असतो किंवा आपण त्याला साध्या भाषेत म्हटलं तर काही प्रकरणं असतात, काही धडे असतात, तर ते आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. त्याच्यातलाच एक पॅरेग्राफ पहिल्या प्रश्नामध्ये विचारला जाईल. जेवढे काही पाठ असतील त्याच्यातला कुठल्याही पाठातला एखादा पॅरेग्राफ विचारला जातो आणि त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात पहिल्या प्रश्नामध्ये. आता असे जे गद्य भाग पहिला जो आहे त्यामध्ये किती प्रकरणं आहेत आणि कोणती प्रकरणं आहेत हे तुम्हाला अभ्यासता येऊ शकतं. दुसरं आहे पोएट्री. पोएट्री म्हणजे कवितांचा भाग आहे. आपल्या ह्याच पुस्तकामध्ये काही कविता पण दिलेल्या आहेत. त्या कवितेमधली एक कविता तुमची क्वेश्चन 3मध्ये विचारली जाते आणि त्याच्यातच आणखी एका वेगळ्या कवितेवरती कवितेचं अप्रिशिएशन लिहायला सांगितलं जातं. त्यामुळे दोन कविता आपण म्हणूयात की बोर्ड परीक्षेला येतात, तर त्या कवितांचा एक अभ्यास तुम्हाला करता येईल. यानंतर तिसरा विभाग आहे तो म्हणजे रायटिंग स्किलचा. रायटिंग स्किलमध्ये देखील बरेचसे टाईप्स आहेत. त्या टाईप्समधले 4 टाईप तुम्हाला कवर करायचे असतात बोर्ड परीक्षेमध्ये. दिलेले बरेच आहेत, त्यापैकी 4 तुम्हाला लिहायचे आहेत. तर रायटिंग स्किलमध्ये कोणकोणते पार्ट आहेत आणि त्यामधले कोणते 4 सोपे आहेत ते जर आपण विचारात घेऊन अभ्यास केला तर तोही तुम्हाला फायदा होऊन जातो रायटिंग स्किलचा. कोणकोणते रायटिंग स्किल आहेत ते पुस्तकात दिलेले आहेत, म्हणून आपल्याला पुस्तकाचाही आधार घ्यावा लागेल. आणि शेवटचा जो विभाग आहे याच्यामध्ये तो म्हणजे नॉवेलचा. नॉवेल म्हणजे काय? नॉवेल म्हणजे कथा कादंबरी. नॉवेल म्हणजे कथा किंवा कादंबऱ्या. काही कथा आपल्याला दिलेल्या आहेत, त्या कथेमध्ये काही कॅरेक्टर आहेत, काही पात्र आहेत, त्या पात्रांविषयीची माहिती व्यवस्थित समजून घ्यायची आणि त्या आधारे बोर्ड परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर ते तुम्हाला पाठ करूनच लिहिण्याचा भाग हा नॉवेलमधला आहे. बाकी तुम्हाला धड्यांचे पॅरेग्राफ येतात, Unseen पॅसेजचाही पॅरेग्राफ असतो, कवितेच्याही ओळी त्या ठिकाणी दिलेल्या असतात, पण इथं मात्र नॉवेलमध्ये काही दिलं जात नाही, ते तुम्हाला पाठ करून विचारलेल्या कॅरेक्टरची माहिती लिहावी लागेल.
तर एकूण असे 4 विभाग आपल्या पुस्तकात आहेत. यामध्ये जर गद्य भागाचा विचार केला तर 34 मार्काचे प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतात बोर्डाला. कवितेचे 14 मार्काचे प्रश्न आहेत, रायटिंग स्किलचे 16 मार्काचे आहेत आणि नॉवेल देखील 16 मार्काचे आहे. सगळ्यात जास्त प्रश्न आहेत ते धड्यांसाठी, कारण तिथं 2 पॅरेग्राफ विचारले जातात आणि 2 पॅरेग्राफमध्ये प्रश्न डिवाईड होऊन येत आहे आणि त्याच्यात इन्क्लूड ग्रामर पण येऊन जातं. त्यामुळं अशा प्रकारे एकूण तुमचं पुस्तकातला भाग आहे. तर आपण हे जे 4 भाग पाहिले तर याच्या संदर्भात आपण बोर्ड परीक्षेला काय करू शकतो? तर मित्रांनो, पुस्तक घेऊन पुस्तकातले जेवढे गद्य आहेत, जेवढे पाठ आहेत ते सगळे वाचून मराठीत समजून घ्यावे लागतील. मग आपल्याकडं अजून वर्षभराचा वेळ आहे, तर तुम्ही थोडे थोडे पाठ वाचून, सगळे पाठ वाचून मराठीत समजून घ्यायचे. कविता जेवढ्या असतील तेवढे सगळ्या कविता वाचायच्या आणि त्या कवितेची थीम, त्या कवितेत कशाविषयीची माहिती आहे, काय आहे ते सगळं मराठीत समजून घ्यायचं. रायटिंग स्किल आहेत तर ते किती आहेत, कोणते आहेत, त्यामधले आपल्यासाठी समजणारे प्रश्नपत्रिकेत ते विचारल्यावर लिहिता येणारे कोणते आहेत ते शोधता येईल पुस्तक घेऊन तुम्हाला. आणि नॉवेलचा एक पार्ट आहे, तर नॉवेलचा तो हा विचारलेला प्रश्न तुम्हाला पाठ करूनच लिहावा लागतो, म्हणून संपूर्ण नॉवेल तुम्हाला वाचून काढावे लागते ना. तर संपूर्ण म्हटलं की लगेच तुम्ही घाबरून जाल, कारण नॉवेल संपूर्ण वाचायचं म्हणजे आहे किती नॉवेल, 4च नॉवेल तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि या चारही नॉवेल जे आहेत त्यावरती प्रश्न विचारले जातात. ABCD असे 4 टाईप आहेत प्रश्नामध्ये पाचव्या, तर त्या प्रत्येकावरती एक एक नॉवेलचा एक एक क्वेश्चन. त्यामुळं नॉवेल तुम्हाला सगळे वाचून घ्यावे लागतील. किती कॅरेक्टर आहेत, कोणते कॅरेक्टर आहेत ते जर लिहून घेतले तर तोही तुम्हाला आणखी चांगला अभ्यास तुमचा होईल. तर आपण जो अभ्यास साईटला एका बाजूला करतो आहे त्याच्यासोबत तुम्हाला पर्सनली हे सगळं वाचून मराठीत एकदा समजून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्हाला ती घटक लिहिण्याची वेळ येईल, अभ्यास करण्याची वेळ येईल, तर तुम्ही वाचलेलं असल्याने, समजून घेतलेलं असल्याने इंग्रजी अजून समजून घेता येऊ शकते. कारण खूप मुलांच्या कमेंट आहेत पहा व्हिडिओंच्या खाली की सर आम्हाला वाचताच येत नाही, आम्हाला वाचलेलं समजत नाही, कळत नाही. तर मग अशा वेळेस तुम्हाला इथं फायदा तोच होणार आहे की एकदा मराठीतून वाचलेलं असेल तर तुम्ही जेव्हा इंग्रजीतलं वाचायला लागेल तर जे शब्द समजतात त्याच्यावरून तुम्हाला अंदाज घेता येतो की हे नक्की कुठल्या पाठामधलं आहे आणि कोणत्या प्रसंगावरती विचारलेलं आहे.
मग अर्थ लागले की तुम्हाला अजून प्रश्नांचे उत्तर लिहायला सोपे जातील. त्यासाठी हे सगळे पार्ट पुस्तकातले तुम्हाला अभ्यासायचे आहेत, हे महत्त्वाचं काम आहे. याच्यासोबत आपण प्रत्यक्ष अभ्यासाला सुरुवात करणारच आहोत, तर तेही व्हिडिओ पहा. याच्या आधी अपलोड केलेले व्हिडिओ आहेत तेही समजून घ्या. आणि या वर्षामध्ये वर्षभरात जेवढे व्हिडिओ आपण तयार करू त्या सगळ्या व्हिडिओनुसार अभ्यास केला तर नक्की तुम्हाला हा विषय अतिशय सोपा वाटणार आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.